नमस्कार, मी असीम सरोदे. आत्ता माझ्यासोबत इथले अहिल्यानगरचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हर्षदभाई शेख उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सामाजिक परिवर्तनासाठी अनेक वर्षांपासून काम करत असलेले भ्रष्टाचार विरोधी मोहीम चालवणारे अशोकभाऊ सब्बन आहेत आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये सगळ्यांना परिचित असलेले फैयाजभाईसुद्धा आहेत. आज हा व्हिडिओ याच्यासाठी आम्ही करतोय की मी आत्ताच नागपूरहून पुण्याला असा बाय रोड प्रवास करत असताना असं वाटलं की आपण समृद्धी मार्गाने न जाता छत्रपती संभाजीनगर इथून पुण्याला ahmednagar मार्गे जायचं, परंतु या अहिल्यानगरपर्यंत येता येता इतके प्रचंड खड्डे, सगळीकडे रस्त्याची चाळण झालेली आहे. साधारणतः हा रस्ता किती असेल अशोक भाऊ? एवढा एकशे दहा किलोमीटरचा रस्ता असेल.
एकशे दहा एकशे दहा किलोमीटर आहे.
याच्यावर कमीत कमी पासष्ट ते सत्तर हजार खड्डे आहेत आणि अत्यंत मोठे खड्डे आहेत, जीवघेणे खड्डे आहेत. माझ्यासमोर अनेक जण मोटरसायकलवाले पडलेले आहेत, काही जणांचे अपघात झालेले आहेत, काही कार त्या खड्ड्यातून उसळल्या अशा प्रकारे की त्यांचे कदाचित शॉकअप आणि ते पट्टे म्हणतात ते तुटून गेलेले आहेत. इतक्या वाईट प्रकारे लोकांची हालत झालेली आहे. सगळ्यांचे हाडं खिळखिळे झालेले आहेत. काही म्हातारे लोक आहेत, वयोवृद्ध आहेत, काही गर्भवती असलेल्या स्त्रिया आहेत, काही लहान मुलं आहेत. ड्रायव्हरपासून सगळ्यांची हालत अत्यंत खराब या रस्त्यांनी केलेली आहे. उच्च न्यायालय सांगतात, सर्वोच्च न्यायालय सांगतात की चांगले रस्ते असणं हा जीवनावश्यक अधिकाराशी संबंधित भाग आहे. उच्च न्यायालयाने आत्तासुद्धा निर्णय दिलेला आहे की चांगले रस्ते हा मूलभूत हक्कांचा भाग आहे. मग या अहिल्यानगरचे आमदार, खासदार, मंत्री हे झोपा काढत आहेत का? छत्रपती संभाजीनगरचे आमदार, खासदार, मंत्री आणि सत्ताधारी पक्षातले मंत्री हे सगळे झोपा काढत आहेत का? निर्दयी झाले आहेत का तुम्ही? हा प्रश्न मला विचारायचा आहे. संग्राम जगताप काहीही बरळत फिरत असतात, हिंदू मुस्लिम भांडणं लावत फिरत असतात, आक्रोश करतो म्हणतात. रस्त्यावर येऊन आक्रोश करा ना तुम्ही, तुमचे डोळे फुटलेले आहेत का? तुम्हाला दिसत नाही का हे लोकांच्या हाल अपेष्टा सुरू आहेत या रस्त्यावर ahmednagarच्या म्हणजे अहिल्यानगरच्या, आणि तिथे तुम्ही आक्रोश करा, खड्ड्यांसाठी तुम्ही बोला. तुमचं जरी सरकार असेल तरी त्या सत्ताधारी पक्षाच्या चुकांबद्दल सुद्धा बोलणारा आमदार पाहिजे अहिल्यानगरला. पुरोगामी अहिल्यानगर आहे, तुम्ही मागे मागे नेत चाललेले आहे. इथले अहिल्यानगरचे मंत्री आहेत राधाकृष्ण vikhe पाटील नावाचे, इतके अनुभवी मंत्री, तुमच्या घरात बसता का तुम्ही? लोकांचे प्रश्न न सोडवता कशाचे मंत्री आहात तुम्ही? खासदार आहेत इथले, ते सुद्धा काही करत नाही. इथे राम शिंदे नावाचे विधान परिषदेचे अध्यक्ष होऊन बसलेले आहेत. तुम्हाला फक्त सत्तेचे पदं पाहिजे, तुम्हाला फक्त खुर्च्या पाहिजे. इतके हाल अपेष्टा रस्त्यांवर होत आहेत की लोकांची दिवाळी चांगली झाली असेल तर त्या दिवाळीचं सगळं चांगुलपण, सगळा आनंद विसरून जाऊ आपण, अशा प्रकारची हालत रस्त्यांची आहे. रस्ते अत्यंत दुर्दैवी झालेले आहेत, अपघातग्रस्त झालेले आहेत. मग अशा वेळेस इथले एस पी कोण आहेत? एस पी इथले का घारगे घारगे साहेब आहेत, त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही रस्त्यांचं परीक्षण करा साहेब, दखलपात्र गुन्हे दाखल करा. कोणी कोणी हे रस्ते बांधलेले आहेत, कोणत्या कोणत्या रस्त्याचे पॅच कोणी तयार केलेले आहेत, पॅचवर्क करताना कोणी पैसे खाल्लेले आहेत का, इन्व्हेस्टिगेशन करा. तुम्ही विनाकारण लोकांना तडीपारी करण्याचे तुम्ही आदेश काढता राजकीय लोकांच्या दबावाखाली. मी तुम्हाला म्हणून फक्त म्हणत नाही, सगळा maharashtraतला पोलीस विभाग हा असा राजकीयदृष्ट्या प्रेरित झालेला असेल. लोकांनी कोणाकडे पाहायचं? रस्त्यांच्या संदर्भात तुम्ही दखलपात्र गुन्हे नोंद केले पाहिजे. माझी आपल्याला विनंती आहे, कळकळीचं आव्हान आहे, दुःख झालेलं आहे मला आणि वाईट वाटत आहे की अशा पद्धतीचे रस्ते ओलांडून लोक जात आहेत, लोकांच्या मनामध्ये शिव्या आहेत, लोकांच्या मनामध्ये राग आहे, पण कुणावर राग व्यक्त करायचा त्यांना माहिती नाही. मी आपल्याला आत्ता सूचना कर देतो, या सगळ्यांतर्फे सांगतो की आम्ही फक्त हा व्हिडिओ करून शांत बसणारे नाही आहे. आम्ही उच्च न्यायालयात जाऊ, आम्ही तुमच्या सगळ्यांवर केस दाखल करू, आम्ही तुमचं जे कर्तृत्व आहे ते लोकांसमोर आणू की तुम्ही केवळ राजकीय सत्तेसाठी आसुसलेले स्वार्थी अशा प्रकारचे राजकारणी आहात, लोकांच्या दुःखांची तुम्हाला काहीच जाणीव नाही. रस्त्यांचं काम हे त्वरित झालं पाहिजे. अशोक सब्बन इथे माझ्यासोबत आहेत, म्हणून मी मुद्दाम सांगतो की काही दिवसांपूर्वीच दिवाळीपूर्वी उच्च न्यायालयाने निर्णय दिला, त्यांनी सांगितलं की खड्ड्यांबद्दल नागरिकांनी तक्रार केली तर अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्या तक्रारीचं निराकरण केलं पाहिजे आणि त्या तक्रारीच्या संदर्भात जे खड्डे असतील त्यांच्यावर काम झालं पाहिजे. अशोक सब्बन साहेबांनी काही दिवसांपूर्वी, मला वाटते पंधरा वीस दिवसांपूर्वी स्वतः लेखी स्वरूपामध्ये खड्ड्यांबाबत तक्रारी दिलेल्या आहेत. मग त्या तक्रारी तुम्ही घरी घेऊन झोपता का? तक्रारींवर अठ्ठेचाळीस तासात कारवाई झाली पाहिजे असं जर उच्च न्यायालयाने सांगितलं असेल तर हा उच्च न्यायालयाचा सुद्धा अपमान आहे. खड्डे रस्त्यावर पडलेले आहेत, रस्त्याच्या बाजूला गटारीची व्यवस्था नाही, सांडपाणी वाहून नेण्याची व्यवस्था नाही आणि हा मानवी सदोष अशा प्रकारच्या व्यवस्थापनामुळे झालेला रस्त्यांचा दुर्दैवी प्रकार आहे. आपण लवकरात लवकर रस्ते दुरुस्त केले नाही तर आम्ही न्यायालयात जाऊ आणि आपल्या विरुद्ध, अन्यायाविरुद्ध, रस्त्यांच्या खड्ड्यांविरुद्ध आम्ही नागरिकांच्या प्रश्नांसाठी म्हणून दाद मागू. हा नागरिकांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. या रस्त्यांवर होणाऱ्या अपघातांची माहितीसुद्धा आम्ही पु या अहिल्यानगरच्या एस पींकडून आणि छत्रपती संभाजीनगरच्या एस पींकडून मागणार आहोत. माझं आपल्याला कळकळीचं आव्हान आहे की रस्त्यांच्या प्रश्नावर त्वरित लक्ष द्या. धन्यवाद.